नमस्कार, गुड मॉर्निंग. मी Anand Salave. मी तुम्हाला काल व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मुख्यमंत्री लाडली बहन योजना किंवा मोफत मुलींना शिक्षण इत्यादी तरतुदी कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की बजेटमध्ये काय काय कोणकोणत्या तरतुदी केल्या आहेत, त्या बजेटच्या तरतुदी मी तुम्हाला काल सांगितलं. परंतु काल दुपारपासून किंवा सायंकाळपासून त्या सकाळपर्यंत माध्यमामध्ये चर्चा ज्या दोन तीन योजनाच्या भरपूर आहेत, त्यातल्या त्यात मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना या योजनेची चर्चा फार आहे. म्हणजे याचा अर्थ काय, महिलांना जे पैसे मिळणार आहेत महिन्याला दीड हजार रुपये, त्या योजनेची जास्त चर्चा आहे, ना की मुलींना मोफत शिक्षण मिळणार आहे या योजनेची जास्त चर्चा नाही. याचा अर्थ काय, तर लोकांना जे काय मोफत मिळतंय किंवा पैशाच्या माध्यमातून जे काय मोफत मिळतंय त्याचं फार स्वारस्य वाटतं. आणि हे मला वाटतंय की ही समाजाची बदलणारी दिशा ही पुढे जाऊन घातक आहे. कारण मुलींना मोफत शिक्षण मिळणार आहे या जर गोष्टीची जास्त चर्चा झाली तर मुलींची शिक्षणाकडेची जी काही ओढा आहे तो ओढा वाढेल आणि पुढं जाऊन त्या स्वतःच्या पायावर उभा राहतील आणि पुढं पायावर उभा राहिल्यानंतर ते मोठ्या प्रमाणात नोकरी मिळवतील आणि नोकरी मिळवल्यानंतर ते त्यांना परत कुठले पैसे द्यायचे वगैरे काही गरज भासणार नाही. परंतु पेरून ते पेरून ते त्याला रु रुजवणं, वाढवणं, परत ते फळं खायला मिळणं याचा कोण विचार करत नाही. थेट फळं खायला मिळतील मोफत याचा विचार करता असं मला दुर्दैव वाटतं. फ्री रेबडीचा आपण तिटकारा काही जण लोक करतात, काही जण त्याचं स्वागतही करतात. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल जे दिल्लीचे आहेत त्यांनी मोफत महिलांना प्रवास आहे, सिटी बसच्या ह्याच्यामध्ये मोफत महिलांना प्रवास आहे. पर परत तीनशे जो वॅटपर्यंत जो महिन्याचा जो काही लाईट बिल येतं ते देखील फ्री आहे. मग तिथं तिथं स्वागत केलं जातं. पण आपण महाराष्ट्रात अशा योजना केल्यानंतर कालपासून काही जण टीका पण करत आहेत, काल कायपासून काही जण मोठ्या प्रमाणात स्वागतही करत आहेत. परंतु मला असं वाटतंय की मुख्यमंत्री लाडली बहीण योजना याचं स्वागत कराच, त्याबद्दल काही दुमत नाही. परंतु त्याचबरोबर मुलींना मोफत जे काही शिक्षण मिळतं त्याचं मोठ्या प्रमाणात स्वागत झालं पाहिजे असं मला वाटतं. आणि सहाशे बेचाळीस अभ्यासक्रमाला व्यावसायिक अभ्यासक्रम धरून हा तेवढ्या सगळ्यांना मुलींना मोफत शिक्षण मिळणार आहे येत्या शैक्षणिक वर्षापासून. याचा अर्थ काय बरं, हे कधी शक्य झालं? हे शक्य झालं म्हणजे काय असं उगीच शक्य शक्य झालं नाही आहे. मध्यंतरी काळामध्ये गेल्या वर्षीच्या किंवा ह्या वर्षीच्या सुरुवातीला एका मुलीने आत्महत्या केली की शिक्षणाचे पैसे फी भरायला माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून. हे सरकारपर्यंत पोचलं. ह्याच्या अगोदर आता बारावीपर्यंत मुलींना मोफत प्रवासाच एस टी प्रवास कॉलेजला जाण्यासाठी बारावीपर्यंत शाळा कॉलेजला जाण्यासाठी पाचवी ते बारावीपर्यंत मुलींना मोफत बसची सोय आहे. मग त्यासाठी सुद्धा एस टी बसला पैसे नाही आहेत म्हणून एका मुलीने आत्महत्या केली. म्हणजे आत्महत्या केल्यानंतर, मेल्यानंतर ही गोष्टी आपल्याला सुचणं आणि त्याची आपण सोय करणं, त्याच्यापूर्वीच सरकारने अशा काहीतरी उपाययोजना ठोस करायला हवे, जे की दीड हजार महिन्याला देणं खूप छान आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. परंतु त्याच्या अगोदर सरकारने दीड हजार रुपये महिन्याला देण्याची वेळ येऊ नये त्यासाठी अगोदर काहीतरी मोठ्या प्रमाणात उपाययोजना करायला हव्यात. त्या उपाययोजना करण्याच्या दृष्टिकोनातून मोठा प्रयत्न झाला, त्याबद्दल काही दुमत नाही. परंतु मुख्यमंत्री लाडली बहीण योजना, त्याचबरोबर अन्नपूर्णा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, जे की वर्षातील तीन सिलेंडर मोफत मिळणार आहेत महिलांना, बजेटवर पण त्याच्या मोठ्या प्रमाणात, किचनमधल्या बजेटवर पण मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे त्याचा, त्याबद्दल दुमत नाही. परंतु मुख्यमंत्री लाडली बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना याच्या अगोदर पण जी काही मुलींना मोफत शिक्षण योजना आहे त्याचं मोठ्या प्रमाणात स्वागत केलं पाहिजे. ती तळागाळापर्यंत ती योजना पोहोचली पाहिजे, मुलींना मोठ्या प्रमाणात उच्च शिक्षणामध्ये आणलं जा पाहिजे. कारण आपला ग्रॉस एनरोलमेंट रेशो हा सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस टक्क्यापर्यंत आहे. ग्रॉस एनरोलमेंट रेशो याचा अर्थ उच्च शिक्षणातील दर, म्हणजे जे पहिली दुसरीला जेवढे ॲडमिशन घेतात ते B A, B com, B S C, इंजिनिअरिंगपर्यंत टिकत नाहीत, याला उच्च शिक्षण दर म्हणतात. तो जो की आपला सव्वीस ते अठ्ठावीस टक्के आहे. हा तमिळनाडूमध्ये तो पंचेचाळीस टक्के आहे. Not a joke. म्हणजे तमिळनाडूचं उच्च शिक्षण दर केरळामध्ये पण भरपूर आहे. म्हणजे काही होणार आहे, आपण आपण तेवढ्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राने केलं आहे, पण महाराष्ट्राचा सव्वीस ते अठ्ठावीस आहे आणि हे वाढायला पाहिजे. त्यासाठी जी काही मोफत मुलींना शिक्षणाची सुविधा केलेली आहे याचा चांगला फायदा होईल, जो ड्रॉपआउट रेशो आहे कमी होईल आणि जेणेकरून मोठ्या प्रमाणामध्ये मुलींना त्यांच्या सक्षम आर्थिक सक्षमीकरण, सामाजिक सक्षमीकरण याचा फायदा होईल. म्हणून माझं असं वैयक्तिक मत आहे की मुख्यमंत्री माझी लाड लाडली बहीण योजनेऐवजी मोठ्या प्रमाणात स्वागत कुठल्या योजनेचं केलं पाहिजे, तर मुलींना मोफत शिक्षण ह्या योजनेचं केले पाहिजे. हे नक्की आपण समाजाला समजलं पाहिजे. त्यासाठी हा अट्टहास तुम्ही ऐकलात. सध्या जो काही ट्रेंड्सवर आहे त्यावर मी माझं मत व्यक्त केलं आणि तुम्ही ऐकलात त्याबद्दल धन्यवाद. स्टे ट्यून, माझ्या चॅनलवर तुम्ही असेच राहा. तुम्हाला मी वेगवेगळ्या घडामोडीबद्दल माझं मत मांडेन आणि सध्या काय घडतंय त्याच्याबद्दल सांगेन. तोपर्यंत धन्यवाद. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, धन्यवाद.